आहवा नगरमधील रहिवासी भागात फिरणारा बिबट्या पिंजऱ्यात अडकला. वाघई डांग जिल्ह्याचे मुख्यालय असलेल्या आहवा शहराच्या रहिवासी भागात आणि रस्त्याच्या कडेला एक बिबट्या दिसला, ज्यामुळे आहवा शहरातील लोकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले. जागरूक नागरिकांनी वनविभागाला वारंवार निवेदने दिली आणि डांग जिल्ह्याच्या दक्षिण वनविभागाचे उपवन संरक्षक नीरज कुमार यांच्या तोंडी सूचनानुसार आहवा RFO Hardik Chaudhari आणि विनय पवार आणि कर्मचारी 3 जुलै 2025 पासून पिंजरे लावून बिबट्याला पकडण्यासाठी सतत प्रयत्न करत आहेत. आज पहाटेच्या सुमारास एकलव्य मॉडेल स्कूलच्या शेजारी असलेल्या परिसरातून बिबट्याला पिंजऱ्यात पकडण्यात आले. त्याची सुटका करून राष्ट्रीय उद्यानातील केंद्रात नेण्यात आले. वन्यप्राणी कायदा 1972नुसार हा अनुसूची 1मध्ये सूचीबद्ध केलेला वन्य प्राणी आहे. प्रथम हा बिबट्या सुमारे 1 वर्षाचा असल्याचे दिसून येत आहे आणि पशुवैद्यकीय तपासणीत त्याच्या बाहेरील बाजूस कोणत्याही गंभीर जखमा आढळल्या नाहीत. या प्राण्याला वाचवण्यात आले आहे आणि सध्या त्याला डांग दक्षिण वनविभागाच्या अंतर्गत असलेल्या वासडा राष्ट्रीय उद्यानातील बचाव केंद्रात हलवण्यात येत आहे. पशुवैद्यकीय निरीक्षण आणि त्याची पूर्ण टीम तंदुरुस्त जाहीर केल्यानंतर पुढील कारवाई केली जाईल. वृत्तसंकलन रमेश महाला, डांग.